आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बिबट्याचा खूप मोठ्या प्रमाणावर जो काही एकंदरीत संख्या वाढलेली आहे आणि अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत मुलांचे गेलेत मुलींचे गेले, गेले, गेले आणि खूप भीतीचं वातावरण विशेषतः महाराष्ट्रातल्या अनेक भागात नावंच घ्यायची म्हटलं तर पुणे जिल्हा इल्यानगर जिल्हा नाशिक जिल्हा कोकणचा आपला रत्नागिरी आणि तिकडचाही काही भाग असा वेगवेगळ्या भागामध्ये जिकडं बिबट्यांची संख्या वाढती आहे ती संख्या वाढलेली असताना ह्याच्यावर काय बंदोबस्त करायचा म्हणून तातडीच्या आज मुख्यमंत्र्यांनी मिटिंग आयोजित केलेली होती आणि त्या मिटिंगमध्ये ताबडतोब काही गोष्टी अशा आहेत की त्या तातडीनं सुरू करण्याची गरज आहे आम्ही त्या एरियामध्ये शाळा साडेनऊ ते चार असं टायमिंग ठेवलं आहे की जेणेकरून साधारण दुपारची वेळ असतानाच मुलं घरी यावीत संध्याकाळच्या आत हा एक त्याच्यातनं निर्णय घेतलेला आहे दुसरं म्हणजे तिथले पिंजरे आणि बाकीच्या कामाला जसं पुण्यामध्ये साडे अकरा कोटी रुपये दिले तसं अहिल्यानगर नाशिक आणि त्या सगळ्या भागामध्ये जो काही निधी लागेल तो तातडीनं उपलब्ध करून देण्याच्याबद्दलच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत याबद्दल तिथले एस पी पुण्याच्या जवळचे सी पी त्यांनी पण गस्त वाढवावी अशाही पद्धतीच्या सूचना आजच्या मिटिंगमध्ये दे देण्यात आलेल्या आहेत केंद्र सरकारशी बोलून त्यांना जे काही बिबटे पकडायचे वनताराला पण विनंती केलेली आहे की के आम्ही इकडं बिबटे पकडून तुमच्याकडे काही पाठवतो परंतु त्यांच्याकडे इतके बिबटे सामावून ते घेऊ शकणार नाही म्हणून जुन्नरच्या परिसरामध्ये माणिक डोला एक बिबट्यांचं केंद्र निर्माण केलेलं आहे तशा पद्धतीनं दोन सेंटर ही बिबट्यांची सुरू करायची आणि त्याच्यामध्ये जे बिबटे पकडून ते तिकडं न्यायचे त्याच्यामध्ये ठेवायचे दुसरी गोष्ट फॉरेस्ट डिपार्टमेंटला विचारून जे नरभक्षक आहेत ते बिबट्यांना गोळी घालण्याची परवानगी घ्यायची आणि काहींना परवानगी दिलेली आहे तशा पद्धतीनं त्यांचा बंदोबस्त केलेला आहे परंतु खूप मोठ्या प्रमाणावर भीतीचं वातावरण आहे आणि त्या भागामध्ये शेतकऱ्यांना आता तर सोलरवर वीज आपण देतो परंतु अजून जुन्या ज्यांच्या मोटारी इलेक्ट्रिकवर असतील त्यांना दिवसा वीज त्या बिबट्याप्रवण भागामध्ये देण्याच्या पण निर्णय आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मीटिंगमध्ये घेण्यात आलेला आहे आणि ते जे दोन सेंटर सुरू करायची त्याचं प्लॅन एस्टिमेट ताबडतोब करायला सांगितलेलं